बीडच्या केज तालुक्यातून के लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी दोनशे गाड्यांचा ताफा रवाना झाला आहे मागील सात दिवसांपासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचं बेमुदत उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातून शेकडो ओबीसी समाज बांधव दोनशे गाड्यांचा ताफा घेऊन वडीगोदरीकडे रवाना झाले आहेत राज्य सरकारने कोणत्याही समाजाला आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची दक्षता घ्यावी त्याबरोबरच लक्ष्मण हागे यांच्या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी अशी आग्रही भूमिका ओबीसी समाज बांधवांनी घेतली आहे दरम्यान बीड जिल्ह्यातून लक्ष्मण हागे यांच्या उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाज एकवटल्याचं दिसून येत आहे आमची मागणी अशी आहे की आज केस तालुक्यातील सकल ओबीसी समाज हजारोच्या संख्येने वडी मुद्री लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जात आहे आदरणीय लोकनेत्या पंकाजा मुंडे असतील किंवा धनंजय धनजय मुंडे साहेब असतील यांनी का परवा भेट दिल्याच्या नंतर लाखोच्या संख्येने महाराष्ट्रातील ला समाज हा वडीबुद्रीकडे जात आहे आणि आमची मागणी अशी आहे की सकल ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे आणि जे मधून आरक्षण जे दिलं जाते आहे हे आरक्षण देता कामा नाही कारण त्याचा विषय असा की सरकार ही दिशाभूल करते आहे की मराठा समाजाला म्हणतं इकडनं आरक्षण देणार नाही तुम्हाला ओबीसीला म्हणतंय ओबीसीतनं देणार नाहीत ह्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करायला पाहिजे आणि जे समाजामध्ये वाद लागायला लागला आहे समाजा ते समाजाचा वाद कुठंतरी थांबवणं हे शासनाचं प्रशासनाचं काम आहे याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे ते काम करत नसल्यामुळं आज अखंड महाराष्ट्रातला ओबीसी समाज वडीबुद्रीच्या दिशेनं जात आहे आणि ह्या ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण काम हे मायबाप सरकारचं आहे आणि जर ते आरक्षण सरकार नाकाम राहिलं तर या सरकारला याच्या परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये नाही एक लक्षात घ्या भारतामध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येक आंदोलनाला समान न्याय भेटला पाहिजे जर आपण एखाद्या आंदोलना जाऊन त्या ठिकाणी शपथ घेतलेले मंत्र्यांनी की आम्ही या ठिकाणी सर्वांसोबत सारखं वागू परंतु जर मंत्री त्या ठिकाणी जाऊन जर एका जातीबद्दल फक्त काहीतरी म्हणत असतील किंवा एका जातीचा उल्लेख करून म्हणत असतील की मी या जातीचा मी अमुक जातीचं आहे असं चालत नसते तुम्ही एक लक्षात घ्या सरकार फसवणूक करत आहे ओबीसीची फसवणूक करत आहे आणि मराठा बांधवांची देखील करत आहे म्हणजे मराठा बांधवांना सांगितलं जातं की ओबीसीमधलं तुम्हाला आरक्षण देतोय आणि ओबीसीनं सांगितलं जातं की आम्ही तुमच्या आरक्षणाला दाखल आहोत नाही परंतु सरकारने ही भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही भूमिका जाहीर केली पाहिजे कधी कधी आम्हाला असं वाटतंय कधी कधी आम्हाला असं वाटतंय की एकनाथ शिंदेनी जो त्यांचा पक्ष ओढला आणि त्याचा जो रोष होता तो रोष दूर करण्यासाठी त्यांनी हे मराठा समाजाच्या माध्यमातून आंदोलन पुकारलंय काय मुख्यमंत्र्यांना हे या माध्यमातून आम्हाला वाटतंय सर्वात महत्वाची अजून एक दुसरी मागणी आहे आम्हाला कुठल्याच जातीच्या आरक्षणाबद्दल विरोध नाही परंतु जे प्रत्येक गावामध्ये छोटे छोटे घटक असतात त्या छोटे घटक जसं ओबीसी एखाद्या गावामध्ये सुतार असतील एखाद्या गावामध्ये साळे असतील तर ह्यांना जे आरक्षण मिळणार आहे राजकीय आरक्षण हे पन्नास मतदार त्या पन्ना गावामध्ये त्यांना एक वार्डामध्ये आरक्षण सुटतं मराठा समाज ओबीसीमध्ये आल्याच्या नंतर त्या बिचाऱ्या त्या समाजाला अल्पसंख्याक समाजाला गावचं प्रतिनिधित्व करण्याची संधी यापुढे भेटणार नाही म्हणून हा लोकशाही टिकवण्यासाठी ओबीसी बांधवांचा हा लढा चालू आहे